मशालीच्या लख्ख उजेडात उजळून निघालेला प्रतापगड पाहताना आठवतो शिवप्रताप. खानाच्या रूपात एक प्रचंड मोठं वादळ घोंगावत स्वराज्याची मशाल विझवण्यासाठी झेपावलं खरं, पण मराठी दौलतीच्या आदिशक्ती भवानीचा आशीर्वाद त्या मशालीभोवती कोट स्वरूप उभा होता. मराठ्यांची दुर्गा राजमाता जिजाऊंची घट्ट वज्रमूठ त्या मशालीवर होती आणि मराठ्यांच्या सौभाग्यलक्ष्मी महाराणी सईबाईंच्या पातिव्रत्याचा अग्नी त्या मशालीत धगधगत होता, ज्या मशालीने शिवरायांनी स्वराज्याचा अग्निहोत्र पेटवला. गडेहो, चला प्रतापगडी पेटवू मशाल, जाज्वल्य इतिहासाची, ज्वलंत पराक्रमाची, मराठ्यांच्या शौर्याची, हिंदवी स्वराज्याच्या अमरत्वाची. मशाल पेटवू अधर्मावर मिळवलेल्या विजयाची. मशाल महोत्सव प्रतापगड.